नमस्कार भावांनो, तर मी सागर खोडके, आया तोड फोडके.
बैगन.
तर भावांनो, आज आम्ही चाललो भिवंडीला. बघू शकता आपल्या सुनील भाईची आपली KTM RC 200 घेऊन आम्ही चाललोय सर्व्हिस सेंटर भिवंडीला. तर भावांनो, आपल्या भाईची गाडी पूर्ण फुल सर्व्हिस करायची आहे. आणि भावांनो, गाडीची कंडिशन बघा, 2016चा मॉडेल आहे. आणि सुनील, तू घेऊन 3 वर्ष झाली ना जवळजवळ? आणि आपला भाई सेकंड ऑनर आहे. तर भाईला जवळजवळ आता 3 वर्ष बाईक घेऊन 3 वर्ष झालेली आहेत. बघू शकता भावांनो, एक सुद्धा पार्ट चेंज नाही, टोटल कंपनीचे सगळे स्पेअर पार्ट्स आहेत. तर भावांनो, आम्ही आता चाललोय भिवंडी आणि आपला व्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर भावांनो, आम्ही डायरेक्ट तुम्हाला भेटतो तिकडे, डायरेक्ट भेटू भिवंडी.
भिवंडी.
तर भावांनो, आता मी वाड्यामध्ये पोहोचलेले आहोत. आणि बघा भावांनो, वाडा बस स्टँडचा एरिया, खंडेश्वरी नाका, वाडा. बघा भावांनो, ओ my God, R15. भावांनो, गाडी बघा, व्हाईट कलर मस्त वाटतो, लेटेस्ट कलर एकदम. तुम्हाला आवडतो की नाही भावांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण जाऊ पेट्रोल पंपवर. तर मित्रांनो, आम्ही आलो आता पेट्रोल पंपवर, पेट्रोल टाकून घेऊया आणि direct nonstop ready to race करूया. आणि सुनील भाई ऑनलाईन पेमेंट करतो. ओ भाई यार, टंकी फुल कर दो. ओ भाई, टंकी फुल कर दो यार. अरे मामा, 400 रुपये पेमेंट किया है.
हाँ।
हाँ, फुल कर दो, तुम 800 का डालो.
ये वाला 1500. ये 1500.
<laughs> ओ भाई, इधर कैमरा में देख के हाई करो, इधर इधर, हाँ हाई करो.
दूसरा है ना बाजू में,
ओ भाई, हाँ बराबर.
दूसरा है बाजू में.
और 800 का डालो, हाँ 400 पेमेंट किया है. तर चला भावांनो. तर मित्रांनो, दोन्ही टायरमध्ये हवा थोडी कमी कमी वाटते, म्हणून आम्ही आता चेक करून घेतो, कमी असेल तर मारून घेतो हवा आणि लगेच निघतो. तर हवा मारायला लावलेली आहे त्यांनी. आणि आपल्या सुनील भाईने टायरसुद्धा मोठा टाकलेला आहे, मोठ्या साईजचा, जसा आपण आपल्या RC 125ला टाकलेला आहे. तर भावांनो चला डायरेक्ट भेटूया हायवेवर, रेडी टू रेस.
तर फायनली भावांनो, आम्ही आलेलो आहोत KTM service centre भिवंडीला आणि त्यांनी सर्व्हिस सेंटर आताच ओपन केलंय, अजून मेकॅनिक आलेलं नाही वाटतं, बघू शकता. आणि इकडं हे शोरूम आहे, इथं न्यू बाईक भेटतात आणि इथं सर्व्हिस. तर भावांनो, व्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. सुनील गाडी आतमध्ये येतो. तर भावांनो, थोड्याच वेळात आपल्या गाडीची सर्व्हिस करायला सुरुवात स्टार्ट होईल, बघू शकता.
तर मित्रांनो, त्यांनी आपली बाईक चालवून बघितली आणि त्यांना आपल्या बाईकमध्ये जे जे प्रॉब्लेम वाटलेत ते त्यांनी आम्हाला सांगितले.
मेकॅनिक बोलतात की आपल्या बाईकचे जे चिमट्याचे बुश असतात ते पूर्णपणे खराब झालेले आहेत आणि मागच्या आणि पुढच्या टायर्सच्या बेरिंगसुद्धा खराब झालेले आहेत. तसेच भावांनो, बाईकचं आपलं चेन स्प्रॉकेटसुद्धा पूर्णपणे संपलेलं आहे, म्हणजेच खराब झालं आहे. आणि अजून बारीक सारीक प्रॉब्लेम बाईकमध्ये आहेत. तर बघू आता भावांनो अजून काय काय चेंज करायला लागतंय. तर मित्रांनो, आपल्या गाडीचं काम तिकडे चालू आहे बघा, आणि आम्ही इकडे बसलोय कस्टमर रूममध्ये झालेले आहेत. तर मित्रांनो, KTMचे बुश चेंज करण्यासाठी त्यांनी आपल्या गाडीचा चिमटा खोललेला आहे, परंतु भावांनो एक मोठा सीन झालेला आहे. हे बघा भावांनो, त्यांनी बोल्ट खोलता क्षणी सॉपॉक्सरमधून पूर्णपणे ऑइल बाहेर आलेलं आहे आणि सॉपॉक्सर आपला लीक झालेला आहे आणि मोठा खर्च आम्हाला आलेला आहे. तर मित्रांनो, आमचा खर्चात खर्च वाढतच चाललेला आहे. आता बघू शकता तुम्ही, हा चिमटा खोलण्याच्या नादात भावांनो तिकडे सॉपॉक्सरसुद्धा लीक झाला, पूर्णपणे ऑइल बाहेर निघालेलं आहे आणि वाट लागलेली आहे पूर्ण. मित्रांनो, मला सुद्धा खूप टेन्शन आले आणि सुनील पण खूप नाराज झालाय.
मामा.
तर आपल्या KTMचं बुशचं आणि बेरिंगचं काम झालंय आणि बेली पॅन आणि मडगाड इथे आहे आणि आता सर्व्हिसचं काम चालू आहे. थोडंफार काम अजून गाडीमध्ये राहिलेलं आहे. तर बघा, आणि हे आहे आपल्या भाईच्या गाडीचं टँक कवर आणि ही फ्युल टँक. तर मित्रांनो, आपली KTM पूर्णपणे सर्व्हिस केलेली आहे. त्यानंतर चेन क्लीन करून गाडी वॉशसुद्धा केलेली आहे आणि आता चेन लूप करायला लावलेली आहे त्यांनी.
तर फायनली भावांनो आपली गाडी झालेली
तर पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे सगळं.
तर बाबांनो, आपली KTM RC 200 पूर्णपणे सर्व्हिस झालेली आहे आणि आता आपला सुनील गाडी खाली काढतो. हा, तर भावांनो चला आता आम्ही सुद्धा घरच्या दिशेने निघतो. तर बाबांनो, ब्लॉग स्किप करू नका. टोटल किती खर्च झाला आहे? खर्च तर भावांनो खूपच झालेला आहे. थोड्या पुढे जाऊन पुन्हा आम्ही एका ठिकाणी थांबून तुम्हाला सगळं स्पष्ट सांगतो. तर चला. तर भावांनो बघू शकता पूर्ण एरिया जाम झालेला आहे आणि आता आम्ही साधारण वंजारपट्टी नाक्याकडे आहेत अजून. तर फायनली भावांनो, सकाळी आम्ही ज्या लोकेशनवरून व्हिडिओ स्टार्ट केली होती आता त्याच लोकेशनवर आम्ही आलेलो आहोत. तर भावांनो, आता गाडीचा टोटल कॉस्ट किती झालेला आहे आणि आपण आपल्या KTMला कोणते कोणते पार्ट्स चेंज केले, काय काय चेंज केलं ते तुम्हाला सगळी डिटेल्स मी आता देतो. तर भावांनो, व्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा. तर बघू शकता भावांनो, हा आपला सुनील भाई आणि आपल्या सुनील भाईची ही KTM RC 200 BS3 model, 2016चा model आहे भावांनो. आणि आता गाडीला टोटल झाले 7 वर्ष. आपला भाऊ सेकंड ऑनर आहे. भाऊनी आपल्या घेतलेली, त्याला घेऊन झाले 3 वर्ष. तर आता तुम्हाला मी सांगतो काय काय यामध्ये आपण आज चेंज केलेले आहेत. आपल्या बाईकचं ऑइल चेंज केलं, ऑइल फिल्टर चेंज केलं, एअर फिल्टरसुद्धा चेंज केलं. आणि तसेच भावांनो, पुढच्या आणि मागच्या दोन्ही टायर्सच्या बेरिंगसुद्धा चेंज केल्या. आणि भावांनो, हे जे बुश असतात, मधला जो चिमटा असतो त्या चिमट्याचे बुशसुद्धा चेंज केले. आणि भावांनो, बुश चेंज करता वेळेस त्यांनी जेव्हा आपली बाईक खोलली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर भावांनो आपल्या गाडीचा जो मोनोशॉक सस्पेन्शन जो सॉपॉक्सर तो भावांनो लीक झाला आणि पूर्णपणे ऑइल भावांनो बाहेर आलं. तर आता आपल्या सुनील भावाला तो सुद्धा 5,000चा मोठा फटका बसलेला आहे. जे ब्रेक पॅड असतात, जे रबर असतात, ते रबरसुद्धा चेंज केलं. तसंच भावांनो डिस्क ब्रेकचं दोन्ही पुढचं आणि मागचं ऑइलसुद्धा चेंज केलेलं आहे. तसेच भावांनो आम्हाला एक लिटरची केबल थोडी हार्ड झालेली आहे, ती सुद्धा चेंज करायची होती, परंतु ते बोलले की पूर्ण जो सॉकेटच चेंज करायला लागेल, तर आम्ही ते नंतर चेंज करणार आहेत. आणि भावांनो बाईकचा चेन स्प्रॉकेटसुद्धा पूर्णपणे संपलेला आहे. तर चेन स्प्रॉकेटचा खर्च त्यांनी सांगितला 3,500 रुपये. तर भावांनो चेन स्प्रॉकेटसुद्धा आम्ही नंतर चेंज करणार आहेत. तर मित्रांनो बाईकचा सॉबॉक्सर लीक झाल्यामुळं बाईकची बघा काय हालत झालेली आहे. भावा स्प्रे पंप मार. हा बघा भावांनो, सॉबॉक्सर लीक झाल्यामुळं पूर्ण ऑइल बाहेर निघालं आणि बाईक एकदम टनाटन उडते भावांनो, पूर्ण वाट लागलेली आहे. पिलियन रायडरला तर खूप धोका आहे, बाईक नॉर्मल स्पीडला सुद्धा सतत उडते. तर <clears throat> मित्रांनो एकदा आपण तुम्हाला मी बाईकचा साऊंड ऐकवतो. भावा गाडी आपली चालू कर, हा फुल थ्रोटल दे. तर बघा भावांनो, KTM RC 200 BS. एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट. हा हा, तर भावांनो साऊंड ऐका. भावा रिकाव, बस थांबा एक मिनिट, नॉर्मल. तर भावांनो नॉर्मल आवाज घ्या. आणि भावा दे एकदा लास्टचा थ्रोटल. Okay okay okay. तर मित्रांनो KTM service सेंटरवाल्यांनी आम्हाला अजून जी आपला किती बिल झालेला आहे त्याची PDF वगैरे काही अजून सेंड केलेली नाही. प्रिंटर्स त्यांचा खराब झालेला आहे. आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हा पण ते तेच बोलले आणि अजून आपल्या बाईला त्यांनी व्हॉट्सअपवर बिल पाठवलेलं नाही. परंतु भावांनो गाडीचा आपला किती खर्च झालेला आहे तो तुम्ही बघू शकता. तुम्हाला डायरेक्ट मी फोनपेचा स्क्रीनशॉट दाखवतो. भाई दाखव एक मिनिट.
भावांनो, एक मिनिट थांब, स्क्रीनशॉट कुठे गेला?
काय जिल्हा काय त्या?
तिकडे गेला असेल, इकडे. हा, तर मित्रांनो बघा, वरती बघा, 2SK automobiles Bhiwandi service. भावांनो, बघू शकता, टोटल आपला बिल बघा किती झालेलं आहे, 6926 रुपये. तर भावांनो, आपल्या सुनील भाऊचा एक पगार गाडीतच गेलेला आहे. बघू शकता भावांनो, जशी गाडी तसाच भावांनो खर्च सुद्धा करायला लागतो. बघू शकता. आणि काही लोक बोलतात की बोलतो KTM छपरी, पण भावांनो छपरी वगैरे काही नाही. तुम्ही आता तुमच्या डोळ्याने किती कॉस्ट झालेला आहे तो बघितला. तर भावांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या गाड्या व्यवस्थित जपा, नाहीतर असाच मोठा मोठा खर्च येत राहील. तरीसुद्धा भावांनो, जो आपला हा मोनोशॉक सस्पेन्शन आहे, जो सपॉक्सर, त्याची भावांनो प्राईज आहे 5000 रुपये आणि चेन स्प्रॉकेटची किंमत आहे भावांनो 3500 रुपये. तर अजूनसुद्धा आपल्या भाऊला जवळजवळ 8 ते 10 हजार रुपये खर्च आहे. तर मित्रांनो, एकदम व्यवस्थित राईड करा.
Bye bye
आणि काय सांगतो भाई, बोल.
bye bye.
तर भावांनो, कसा वाटला आमचा व्लॉग? तर भावांनो, आपला जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तसेच भावांनो, रोज रेडी टू रेस करा, पण एकदम सांभाळून.
बैगन.
चला तर भावांनो, भेटूया अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.